महाराष्ट्रीयन वैश्य समाज संघाच्या वतीने पालघर व ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. ठाणे व पालघर महाराष्ट्रीयन वैश्य समाज संघाच्या वतीने उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा टिटवाळा येथील अशोका बँक्वेट हॉल येथे संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी, विद्यार्थिनी, पदवीधर व ठाणे व पालघर जिल्ह्यातील पालकवर्ग शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. या गुणगौरव सोहळ्यासाठी ठाणे व पालघर महाराष्ट्रीय वैश्य समाज संघाचे अध्यक्ष निलेशजी गंधे, समन्वय समिती प्रमुख दिलीपजी भोपतराव, विश्वस्त प्रमुख सावित्रीताई आंबवणे, प्रमुख पाहुणे अश्विनी अशोक दलाल व चंद्रशेखर दलाल सर उपस्थित होते. या गुणगौरव सोहळ्याचे प्रस्ताविक शिक्षण समितीचे सभापती वैभवजी गंधे यांनी केले. सूत्रसंचालन मयुरेश आळशी व अर्पिता गुजरे यांनी केले. हा गुणगौरव सोहळा यशस्वी करण्याकरिता शिक्षण समितीचे सर्व सदस्य व टिटवाळा गटाने विशेष मेहनत करून हा गुणगौरव सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. उपस्थितांनी विद्यार्थी, विद्यार्थिनी व पदवीधरांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला अमित खर्डीकर, कल्याण मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
बरोबर जेवढे गुणवंत आदर्श विद्यार्थी ज्यांनी आपली गुणवत्ता मिळवले, आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे ज्यांचे क्रमांक पर्सेंटेजने आल्या, त्या सर्व मुलांचे, मुलींचे आणि पालकांचे मी जिल्हा संघाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीत त्यांना जिल्हा संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो. मनोगतामध्ये बोलायच्या दोन गोष्टी तर सत्कार आपले अनेक होत असतील, होतील. आपण जर चांगलं नैपुण्य मिळवलेलं आहे तर निश्चितपणे आपल्याला कोणत्या तरी संस्थेकडून, मंडळाकडून, प्रभागातून, कोणत्या तरी पक्षाकडून अनेक सत्कार होतील. पण जिल्हा संघाचा सत्कार हा आपल्या कुटुंबाचा सत्कार आहे, वैश्यवाणी समाजाचा सत्कार आहे आणि या सत्काराला कुठे पर्याय पण नाही कुटुंबाच्या सत्काराला. त्यामुळे आपण सर्व शेवटची खुर्ची पण फुल झालेली आहे सगळ्या बाजूच्या. म्हणजेच हा कार्यक्रम आमचे सभापती वैभव गंधे आणि त्यांचे सर्व सन्मान्य सदस्यांनी खूप मेहनत घेऊन अगदी आम्हाला कोणताही कामाचा भार न देता त्यांनी त्रास घेऊन आपल्याला सर्वांना निमंत्रित केले. आपणही निमंत्रणावरून आज टिटवाळा येथे आपण सर्व आलात आणि त्यामुळे कार्यक्रमाची शोभा खऱ्या अर्थाने वाढली. त्याचबरोबर जेवढे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे आहेत त्यांना फक्त आपल्या पालकांना, आई वडिलांना आपल्या कधीही विसरू नका. तर त्यांचं योगदान आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं आहे. खूप कष्ट करून त्यांनी आपल्याला शिकवलंय, मोठं केलंय आणि आपण भविष्यात चांगल्या हुद्द्यावर जाणार आहात. पण आपल्या आई वडिलांना कुठे विसरू नका. त्याचबरोबर आपले जे गोत्रात आपण जन्माला आलो, जे कुटुंबीय आपले आहेत, त्या कुटुंबालाही कधी विसरू नका.
तसेच आपले जे गुरुजन आहेत, मार्गदर्शक आहेत, त्या गुरुवर्यांनाही कधी विसरू नका. दर गुरुपौर्णिमेला त्यांचा त्यांचा नमस्कार करा, त्यांचं दर्शन घ्या. आणि चौथं, आपला आपल्या समाजाला, वैश्य समाजाला कितीही मोठा झाला तरी समाजाला विसरू नका. समाज आहे म्हणून आपण आहोत, तरी समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमात आपण आलो पाहिजे, गेलो पाहिजे, सुखदुःखात गेलो पाहिजे. समाजाचे अनेक फंड आहेत, त्या फंडामध्ये कधीतरी 100-500 रुपये अध्यक्ष म्हणून मला वाटते की आपल्याला देणगी देता आली पाहिजे. कोणाच्या तरी स्मरणार्थ दिली पाहिजे, कोणाच्या तरी आनंदात दिली पाहिजे, पण समाजासाठी आपलं योगदान पाहिजे. समाज आहे तर सर्व काही आहे. प्रत्येक समाज हा आपल्या समाजासाठी पदाधिकारी धावत असतो ना. आपले पदाधिकारी सर्वच खऱ्या अर्थाने आपल्यासाठी मेहनत घेत असतात. एक नाही लागोपाठ आता याच्यानंतर संस्कार शिबिर लहान मुलांचं थोड्या दिवसात आहे, त्यासाठी सुद्धा मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालकवर्ग येतील. त्याचबरोबर आपलं कुठलं कार्यक्रम आपला होत आहे, सन्मानित व्हायचं आहे. अधिक वेळ घेऊन मी अधिक वेळ काढूपणा करणार नाही. आपल्याला पुन्हा एकदा जिल्हा संघाच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस देखील शुभेच्छा. धन्यवाद.